मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी संदर्भात महत्त्वाचा निर्णय, आता मिळणार दुहेरी फायदा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की आताच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने ग्रॅच्युटीची रक्कम पंचवीस लाख रुपये केली आहे. आता या रकमेपर्यंत ग्रॅच्युटी झाल्यास त्यावर कुठलाही टॅक्स द्यावा लागणार नाही. यापूर्वी ही मर्यादा वीस लाख रुपये इतकी होती. Central Board of Direct Tax अर्थात सी बी डी टीने आठ मार्च दोन हजार एकोणीसच्या नोटिफिकेशनमध्ये टॅक्स फ्री ग्रॅच्युटी लिमिट दहा लाखाहून वाढवून वीस लाख करण्यात आले होते. केंद्रीय कॅबिनेट सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केली आहे. आता कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा पन्नास टक्के दराने मिळणार आहे. विशेष म्हणजे या महागाई भत्त्यासोबत दोन महिन्याचा एरियस सुद्धा देण्यात येणार आहे. मार्च महिन्याच्या पगारासोबत सदरील महागाई भत्ता वाढीबरोबरच फरक सुद्धा मिळणार आहे. उदाहरणाद्वारे जर सांगायचे झाले तर एखादा कर्मचाऱ्याने नुसार कर्मचाऱ्यांच्या नुसार बेसिक सॅलरी जर अठरा हजार असेल तर त्याला पन्नास टक्के दराने नऊ हजार रुपयेचे महागाई भत्ता मिळेल. ग्रॅच्युटीची गणना कर्मचाऱ्यांच्या मूळ पगार, कर्मचाऱ्यांच्या सेवेची प्रमुख व वर्ष प्रामुख्याने दोन घटकावर अवलंबून असतो. जसं ग्रॅच्युटीच्या फॉर्म्युला जर पाहिला आपण तर शेवटचा काढलेला पगार गुणिला पंधरा भागिले सव्वीस एक्स सेवा वर्षाची संख्या. उदाहरणार्थ, रामने एका कंपनीत वीस वर्ष काम केले, त्याच्या शेवटचा काढलेला मूळ पगार अधिक महागाई भत्ता रुपये तीस हजार रुपये असेल तर अशा कर्मचाऱ्यांना किती मिळेल पगार? पहा मित्रांनो, ग्रॅच्युटीची गणना कशी करायची तर तीस हजार गुणिला पंधरा भागिला सव्वीस गुणिला वीस बरोबर तीन लाख छेचाळीस हजार एकशे पन्नास रुपये ग्रॅच्युटी म्हणून दिली जाईल. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.